गिरडा परिसरात वन विभागाची जनजागृती सुरूच. दोन महिन्यात चार बिबटे पिंजऱ्यात केले कैद. मागील आठवड्यात एका बिबट्याच्या हल्ल्यात तरुण शेतकरी ठार झाल्याची घटना गिरडा गावाजवळ घडली होती. यानंतर वन विभागाने तात्काळ दखल घेत या नरभक्षी मादी बिबटला पिंजऱ्यात पकडून नागपूर येथील गोरेवाडा प्राणी संग्रहालयात पाठविले आहे. तर मागील दोन महिन्यात वन विभागाने गिरडा परिसरातून एकूण चार बिबटे पिंजऱ्यात पकडले आहे. बिबट्यापासून स्वतःचे संरक्षणासाठी या परिसरात आजही वन विभागाकडून जनजागृतीचे काम सुरू आहे. अजिंठा पर्वतरांग बुलढाणा तालु तालुक्यातून जाते. या पर्वतरांगेवरच गिरडा हे गाव वसलेले आहे. आजूबाजूला घनदाट जंगल असल्याने या परिसरात शेतकऱ्यांना नेहमी बिबट, अस्वल, तडस सारख्या हिंस्त्र प्राण्यांचे दर्शन होत असते. मागील काही काळात या ठिकाणी मानव प्राणी संघर्ष सुद्धा पाहायला मिळाले. मागील आठवड्यात गिरडा जवळ शेतात काम करणाऱ्या सुभाष जाधव या शेतकऱ्यावर बिबट्याने झडप घालून त्यांना जंगलात उचलून नेले होते. या घटनेत शेतकऱ्याचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. परिसरातील नागरिक व शेतकरी भयभीत झाले होते. अशात वन विभागाने गिरडा गावाजवळ दोन पिंजरे लावले होते. यापैकी एका पिंजऱ्यात नरभक्षी मा मादी बिबट अडकली होती. तर मागील दोन महिन्यात वन विभागाने गिरडा परिसरातून एकूण चार बिबट्यांना पकडले आहे. यापैकी तीन बिबट अंबा बारवा अभयारण्यात सोडण्यात आले, तर नरभक्षी बिबट्याला गोरेवाडा प्राणी संग्रहालयात सोडले आहे. गिरडा परिसरात अद्यापही वन विभागाकडून D F O Saroj Gawas, R F O Abhijit Thakare यांच्या मार्गदर्शनात जनजागृतीचे काम सुरू आहे. गिरडा जंगलातून जाणाऱ्या मार्गावर तसेच गावात जनजागृतीसाठी वन विभागाने बॅनर लावल्याची माहिती वनरक्षक प्रदीप मुंडे यांनी आज आठ सप्टेंबर रोजी दुपारी दोन वाजेच्या सुमारास दिली आहे.